बलिदान दिनानिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण अठ्ठावन्न रक्तदात्यांनी यात हिरिरीनं रक्तदान केलं.
संभाजी आरमारच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सुमारे अठ्ठावन्न रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत रक्तदानाचा आपला हक्क बजावला. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीस विधिज्ञ महेश जगताप, उद्योजक अजय राऊत, संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करून शिबिरास प्रारंभ करण्यात आला. गरजू रुग्णांना रक्ताचा पुरवठा व्हावा या उद्देशानं संभाजी आरमारच्या वतीनं वर्षातून चार वेळा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. दरवर्षी अकरा मार्च या बलिदान दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेतलं जातं. यंदाच्या वर्षीही याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी राष्ट्रधर्मासाठी असह्य वेदना सहन करत दिलेल्या बलिदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रतिवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करू अशी ग्वाही दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी संभाजी महाराजांनी भला मोठा संघर्ष केला. नऊ वर्ष संभाजी महाराज हिंदुस्थानचे छत्रपती म्हणून कार्यरत असताना पाच लाखाच्या फौजेनिशी आलेल्या औरंगजेबाशी त्यांनी निकराचा संघर्ष केला. शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे रक्षण केलं. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब देखील छत्रपती संभाजी महाराजांनी पवित्र हिंदवी स्वराज्यासाठी समर्पित केला. चाळीस दिवसांच्या अतोनात हाल अपेष्टा, संघ दुःख सहन करून, वेदना सहन करून संभाजी महाराजांनी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी आपल्या प्राणाचं बलिदान या हिंदुस्थानच्या मातीसाठी दिलं. संभाजी महाराजांच्या या बलिदानाप्रती महाराष्ट्रातीलच नव्हे तर हिंदुस्थानातील करोडो शिवभक्तांना अभिमान आहे. आणि संभाजी आरमार छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनादिवशी शेकडो मावळ्यांच्या रक्तदानाने संभाजी आरमार छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देत असते. मागील अनेक वर्षापासून संभाजी आरमारचा हा पायंडा आहे. यावर्षी देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनादिवशी संभाजी महाराजांना रक्तदानाने आम्ही मानवंदना देत आहोत.
दरम्यान शिबिरात संकलित झालेलं रक्त हे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांना देण्यात आलं. या प्रसंगी कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, उपजिल्हा प्रमुख प्रमोद जगताप, राजेश पाटील, उपशहर प्रमुख राज जगताप, रेवणसिद्ध कोळी, प्रवक्ते मनीष काळे, दिव्यांग संघटनेचे शहर प्रमुख वासुदेव होनकोंबडे, कार्यालयीन प्रमुख सुधाकर करणकोट, प्रभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोतदार, राजू रत्सा, सागर दासी, प्रवीण मोरे यांच्यासह रक्तदाते राजू मनसावाले, राजू आंबेवाले, गणेश मनसावाले, सचिन मनसावाले, लक्ष्मण बाडीवाले, शुभम लंबुवाले, सचिन गायकवाड, पिंटू औरंगे, राजशेखर यनगंदुल, रामू जल्ला, सिद्धराम मगरुमखाने, स्वप्नील इरावती, सागर यंगल, मनोज ढगे आदींची उपस्थिती होती.